नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर जेव्हा गुरुचरित्र अध्यायाचं पारायण सुरू केलं होतं मी, तर तेव्हा सगळेच व्हिडिओ म्हणजे जे सप्ताह होता पारायणाचा, तर ते सगळेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत आणि कोणी पाहिले नसेल तर नक्की बघा. तर त्या दरम्यान मी तुम्हाला सांगितलं होतं की सप्ताह काळामध्ये जे काही अनुभव मला येतील आणि एकंदरीतच म्हणजे माझे अनुभव कसे असणार आहेत या पारायणाच्या बद्दल, तर ते सगळं काही मी तुम्हाला नंतर सांगेनच. तर त्यासाठीच आज मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर पारायणाच्या काळामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला एक गोष्ट समजायला पाहिजे की जेव्हा आपल्याला मनातून इच्छा होते कुठलीही आध्यात्मिक गोष्ट करण्यासाठी, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की ती सगळी स्वामी महाराजांची इच्छा असते, आपली इच्छा नसते ती. ते सगळं काही आपल्याकडून करून घेत असतात. याची प्रचिती होते ना की म्हणजे सगळं काही स्वामी महाराज करून घेत आहेत, तर तेव्हापासून सगळं काही सुरळीत व्हायला सुरुवात होते. म्हणजे संकट तर असतात, दुःख असतात, वेदना असतात, आयुष्य आहे, आयुष्यामध्ये सगळं काही आपलं होतच असतं, घडत असतं. नेहमीच सुखाचा काळ राहत नाही, तसंच नेहमी दुःखाचाही काळ राहत नाही. तर असं काही घडत असतं आणि या सगळ्यामध्ये आपल्याला खंबीर बनवणारी ताकद म्हणजे आपली स्वामी माऊली. तर स्वामी म्हणजेच सगळ्या जगाची आई आणि ब्रह्मांड नायक म्हणजे काय, तर आपल्याला कशाचीही गरज लागणार नाही. आणि स्वामींच्या चरणी एकदम नतमस्तक झालं की म्हणजे कुठलीही आपल्याला जी दुःखाची गोष्ट असते ना किंवा वेदनादायी गोष्ट असते, अगदी डिप्रेशनमध्ये गेलेली व्यक्ती असते ना, ती सुद्धा त्यातून बाहेर येते. एवढी मोठी ताकद आहे स्वामी नामामध्ये. आणि स्वामींनी आपल्या चरणांजवळ एखाद्याला घेतलं तर मग ते त्यांना आयुष्यभर साथ देतात. फक्त आपल्या मनामध्ये त्यांच्याप्रती श्रद्धा आणि विश्वास असायला हवा. तर हे सगळं माझ्या मनामध्ये मी बिंबवलं आहे अक्षरशः आणि स्वतःला देखील स्वामींच्या सेवेमध्ये झोकून दिलेलं आहे. तर पहिल्याच दिवशी पारायणाच्या मला म्हणजे तोपर्यंत मी खूपच व्यवस्थित होती, एकदम फिट होती, काहीच समस्या नव्हती आरोग्याची. पण पहिल्याच दिवशी पूजा वगैरे झाली आणि जेव्हा अध्याय वाचनाला बसायची वेळ आली त्यावेळेस अचानक सर्दी झाली. सर्दी एवढी प्रचंड झाली की म्हणजे म्हणतात ना, नाकातून सतत पाणी वाहत होतं आणि डोकं जड व्हायला लागलं, ताप अंगामध्ये कणकण यायला लागली आणि म्हणता म्हणता दुपारनंतर अंगामध्ये ताप भरलाच. पण असं असून सुद्धा मी जिद्द सोडली नाही. मी पारायणाचं जे आपल्या अध्यायाचं पठण असतं ना सातही दिवसाचं, ते पूर्ण केलं.
आणि या सगळ्या घडामोडी होतच असतात पारायणाच्या काळामध्ये. Swami परीक्षा घेत असतात, दत्तगुरू परीक्षा घेत असतात, पण आपण हार मानून चालत नाही, आपण खचून जायचं नसतं. तर ही गोष्ट मला, ही एक जी महत्त्वाची गोष्ट आहे ना, ती या दरम्यान खूप समजली. म्हणजे कितीही कठीण काळ आला तरी आपण खचून जाता कामा नये. आणि पारायणा दरम्यान आपल्याला खरं तर आहे ना, खऱ्या अर्थाने आयुष्य जगायला मिळतं आणि आयुष्याचा खरा अर्थ काय आहे हे त्या दरम्यान बरोबर कळतं. आणि नंतर मग आपलं जे नेहमीचं आयुष्य असतं ना, म्हणजे या 7 दिवसांच्या नंतरचं, तर त्या प्रत्येक दिवसामध्ये आपण त्या ज्या शिकलेल्या गोष्टी आहेत ना 7 दिवसांमध्ये, त्या आपण आचरणामध्ये आणायला सुरुवात करतो. एवढी मोठी ताकद असते पारायणामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बरेच नियम असतात. तर आपल्याला कसं जीवन जगताना हल्ली आपल्या गरजा खूपच वाढलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला सगळं काही हवं असतं. आणि म्हणतात ना की यांच्याकडे हे आहे तर माझ्याकडे का नाही. आणि आपल्याला कशी रोजच्या आयुष्यामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टींची सवय झालेली असते. म्हणजे आता नियमाचा एक भाग आहे की कांदा लसूण न खाता आपल्याला जेवण बनवावं लागतं. तर कधीच ही गोष्ट मी केली नव्हती, पण या 7 दिवसांमध्ये कांदा लसूण विरहित जेवण आम्ही तिघांनीही कुटुंबामध्ये खाल्लेलं आहे. आणि एवढं म्हणजे ते चविष्ट व्हायचं ना जेवण, म्हणजे साध्याशा पद्धतीने मी करायची, पण एवढं चविष्ट व्हायचं की म्हणजे घरातलेच म्हणायचे, माझी मुलगी आणि माझे मिस्टर, की किती छान झालं आहे, खूप छान झालं आहे. हे पण एक अनुभव मिळाला मला. तर मला हे देखील समजलं की अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा आपण आनंद मानू शकतो, आपण जगू शकतो. आणि सगळ्याच गोष्टींची आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला गरज नसते खरोखर. म्हणजे काही क्षणिक गोष्टींमध्ये सुद्धा आपण समाधान मानून आपलं आयुष्य अगदी सुखाने जगू शकतो. आणि आपण हे सगळं करत असताना आपल्या कुटुंबाला देखील याची जाणीव होते, आपल्या मुलांना याची जाणीव होते, हे महत्त्वाचं असतं. आणि अध्यायाचं पठण करत असताना या संपूर्ण 7 दिवसांमध्ये म्हणजे असं नाही की आपण फक्त अध्यायाचंच पठण करतोय, तर आपण त्या आधीची आपली नित्यसेवा करतो आणि अध्यायाचं पठण झालं की आपण नेहमीची आपली स्वामींची सेवा करतो. तर एक अनुभव तुम्हाला नक्कीच आला असेल की म्हणजे पारायण हे आपलं फक्त गुरुचरित्राचं होत नाही, त्यासोबतच आपलं पारायण हे Swami चरित्र सारामृताचं देखील आपल्या हातून घडलं जातं आणि सोबतच दुर्गा सप्तशती पाठ देखील होतात. तर ती पण एक खूपच छान अशी गोष्ट आहे. आणि सोबतच विष्णू सहस्त्रनाम आपण म्हणतो रोज रात्री, तर ही पण एक छान अशी गोष्ट आहे.
कारण या दरम्यान बऱ्याच अशा सेवा आपल्याकडून होत राहतात आणि खूपच सुंदर अशी अनुभूती असते. आणि या दरम्यान आपल्याला घरामध्ये एक पवित्रता निर्माण झाल्याचा अनुभव येतो. असं वाटतं की घर हे आपलं फक्त घर नाही आहे, तर देवाने बनवलेलं एक मंदिर झालेलं आहे आता, अशी अनुभूती येते. आणि ही अनुभूती आपल्या पुढच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाची असते. तर म्हणजे एक अध्यायाचं पठण करत असताना, नित्यसेवा करत असताना एक छान असा सुगंध येतो आणि संपूर्ण घरामध्ये तो सुगंध दरवळत असतो. कधी कधी आपल्याला असं वाटतं की अरे, हा सुगंध तर मंदिरांमध्ये येतो, स्वामींच्या मठामध्ये येतो आणि हा सुगंध आपल्या घरी कसा काय येतोय आता. आणि मग अक्षरशः भरून येतं आपल्याला, आपले डोळे भरून येतात, आपलं मन भरून येतं. असं वाटतं की Swami महाराज खुद्द आपल्या घरामध्ये आहेत, आपल्या आजूबाजूला आहेत, आपल्यासोबत त्यांचा सहवास आहे, दत्तगुरूंचा सहवास आहे. तर ही अक्षरशः खूपच खूप मोठी गोष्ट असते. म्हणजे यावेळेस असं वाटतं की जगातलं कुठलंही सुख नको आहे मला, खूप काहीही नको आहे, फक्त आणि फक्त हे जे स्वामींनी आपल्याला दिलं आहे ना तेच हवं आहे, बस. त्यांची सोबत हवी आहे आणि बस, बाकी काहीच नको. कारण ते आहेत तर आपण आहोत, एवढंच आपल्याला समजतं. तर हेच मला सांगायचं होतं, हेच माझे अनुभव होते. आणि या दरम्यान मी खऱ्या अर्थाने आयुष्य जगायला शिकले. आणि खरं तर अधूनमधून मी आपल्या व्हिडिओंमार्फत तुम्हाला बरंच काही सांगत जाईनच. म्हणजे बरेच अनुभव असे आहेत आयुष्याच्या, आतापर्यंत आयुष्य जगताना बरेच अनुभव पाठीशी घेतलेले आहेत. तर त्यातून काही कुणाला प्रेरणादायी गोष्ट मिळेल शिकायला तर चांगलीच गोष्ट आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती. अक्कलकोटला जेव्हा आम्ही गेलो होतो आताच दिवाळीनंतर आमच्या शेजाऱ्यांसोबत, तर त्याच्या आधी मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत नव्हते. म्हणजे साधारण गणपतीच्या अगोदरपासून मी बंद केलं होतं सगळं, तसंच ठप्प झालं होतं. म्हणजे मला लिखाणामध्ये मी व्यस्त असायचे, घरातली कामं असायची, मुलीचा अभ्यास, सगळं काही असताना व्हिडिओ वगैरे करायला मिळायचे नाही. आणि स्वामींची जी काही सेवा मी करायची तर व्हिडिओ वगैरे त्यावर मी कधीच बनवायचे नाही. त्याच्या अगोदर थोडेसे बनवले होते, पण नंतर नंतर आहे ना वेळ मिळत नव्हता. पण अक्कलकोटवरून आले आणि मला माहीत नाही काय झालं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आल्यानंतर असं वाटायला लागलं कुठेतरी मनामध्ये की व्हिडिओ बनवायला पाहिजेत.
आणि आपण चॅनल तर बनवलेला आहे आपल्या भक्तिमार्ग या विषयावरती, आपल्या नेहमीच्या प्रेरणादायी विषयांवरती, निसर्गाच्या विषयांवरती, तर आपण त्यामार्फत लोकांना काही प्रेरणादायी गोष्टी शिकवल्या तर खूप चांगलं असं आहे. म्हणजे असं नाही की आपण कोणतरी एक प्रेरणास्थान आहोत सगळ्यांचं. आपल्या आयुष्याची शिदोरी जी आहे, जी स्वामींनी आपल्याला दिलेली आहे आजपर्यंत, तर त्यातून काही कोणाला काही छान अशा गोष्टी शिकायला मिळाल्या, काही छान असे अनुभव मिळाले, काही म्हणजे म्हणतात ना की कोणाच्या चेहऱ्यावर एखादं स्मित हास्य पसरलं तर त्याशिवाय आनंदाची गोष्ट नाही. आणि म्हणूनच पुन्हा नव्याने मी सुरुवात केली आणि एकंदरीतच असं आहे तर ते देखील तुम्हाला कधीतरी सांगायचंच होतं, तर म्हटलं आत्ताच याच व्हिडिओमार्फत सांगावं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया पुढील एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.